बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे अबू आझमी यांनी केलेल्या वक्तव्याची. अखेर अबू आझमी यांनी माफी मागितली आहे. वारी संदर्भात त्यांनी काही दिवसांपूर्वी वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं आणि याच वक्तव्यावरून त्यांच्यावर टीका होऊ लागलेली होती. मात्र त्यानंतर आता त्यांनी स्पष्टीकरण दिलंय, ते म्हणजे कुणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा हेतू नव्हता असं ट्विट अबू आझमी यांनी केलेलं आहे. अबू आझमी यांनी वारी संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्याचे पडसाद हे उमटलेले पाहायला मिळाले. त्यांचं ट्विट आपण पाहतोय. माझं विधान विकृत आणि द्वेषपूर्ण पद्धतीनं सादर केलं गेलं. वारी संदर्भातील वक्तव्यावरती माफीनामा आहे अबू आझमी यांचा. वारकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर मी माझे शब्द मागे घेतो, माफी मागतो. माझा हेतू कोणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा नव्हता. वारी परंपरेचं पालन करणाऱ्या सर्व वारकऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आदर व्यक्त करतो. मी वारीचा उल्लेख फक्त मुस्लिमांच्या हक्कांविरुद्ध होणाऱ्या भेदभावाच्या संदर्भात केला होता. तुलना नव्हती आणि माझा हेतू आणि मागणी कोणत्याही प्रकारे अयोग्य नव्हती. माझा एकमेव उद्देश सरकारचं लक्ष वेधण्याचा होता. सरकारच्या दुटप्पीपणामुळे अल्पसंख्याकांच्या मनामध्ये अशी भावना निर्माण होऊ नये की या देशामध्ये त्यांच्यासाठी वेगळे कायदे आहेत.